नाशिक धक्कादायक संत कबीर नगरात टोडक्याने केला धारधार शस्त्राने युवकाचा खून जुन्या वादातून खून झाल्याची उघड नाशिकच्या संत कबीर नगर मधील युवकाच्या टोडक्याने धारधार धार शस्त्राने वार करून निर्घृण खून केल्याची घटना शनिवार दिनांक आठ रोजी अकरा वाजेच्या सुमारास भोसला स्कूलमागीला संत कबीर नगर मधील रस्त्यावर घडली अरुण राम बंडी असे मृताचे नाव आहे अरुण परिसरात रात्री आला असता वाद असलेल्या सातपूरच्या टोडक्याने त्याला घेरत त्याच्यावर हल्ला केला त्याचा जागीच मृत्यू झाला हल्लेखोर पसार झाले माहिती मिळताच गंगापूर पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले हल्लेखोरांच्या दोन दुचाकीची तोडफोड करण्यात आली घटनास्थळी दंगल नियंत्रण पथकाचे जवान दाखल झाले होते पोलिसांनी रात्री उशिरापर्यंत तीन हल्लेखोर संशयितांना ताब्यात घेतले दोघे जण फरार असल्याचे पोलिसांनी सांगितले घटनास्थळी सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत सहायक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्यासह पोलिसांचा फौज फटा दाखल झाला दरम्यान मृतदेह घटनास्थळावरून शासकीय जिल्हा रुग्णालयात दाखल केल्यानंतर मोठ्या प्रमाणात गर्दी जमली त्यामुळे सरकारवाडा पोलीस ठाण्याचा बंदोबस्त शासकीय रुग्णालयात तैनात करण्यात आला या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत गंगापूर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल नाशिक